नमस्कार मित्रांनो मित्रांनो समोर दिसत असलेले हे बटेर पक्षी विक्रीसाठी आहेत. काही ठिकाणी तितरही म्हटलं जातं याला. बारा दिवसाचे आहेत ते पंचेचाळीस ते पन्नास रुपये नगाने, पंचवीस दिवसाचे आहेत ते पासष्ट रुपये नगाने, एकशे ऐंशी ते एकशे पन्नास ग्रॅम वजन. तीस दिवसाचे आहेत ते ऐंशी रुपये नगाने, एकशे ऐंशी ते दोनशे दहा ग्रॅम वजन. आणि पंचेचाळीस दिवसाचे आहेत ते पंच्याऐंशी रुपये नगाने, दोनशे दहा ते दोनशे साठ ग्रॅम वजन. तीस दिवसाचे आहेत ते आठ दिवसात अंडे देतील. पंचेचाळीस दिवसाचे अंडे चालू आहेत. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. गाव अथणी, तालुका बेळगाव, जिल्हा कर्नाटक या ठिकाणी आहेत. मोबाईल नंबर आहे सत्याऐंशी ब्याण्णव एकतीस पंचावन्न पंच्याहत्तर. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. आणि यानंतर हे समोरचे आठ दिवसाचे आहेत, तीस रुपये नगाने अशी विक्री आहे. तर संपर्क नक्की करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास. आठ दिवसाचे, बारा दिवसाचे, पंचवीस दिवसाचे, तीस दिवसाचे आणि पंचेचाळीस दिवसाचे. धन्यवाद.